कोपरगाव शहरात भुयारी गटारे व पेविंग ब्लॉक कामाचे भूमिपूजन आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते राज्य शासनाच्या विविध अंतर्गत कोपरगाव शहरातील विविध भागात भुयारी गटारे व पेविंग ब्लॉक बसवण्याच्या आशुतोष काळे यांच्या शुभ हस्ते यावेळी संबंधित भागातील नागरिकांनी आमदार आशुतोष काळे यांचा सत्कार करून आभार व्यक्त केले यानंतर प्रसार माध्यमांशी संवाद साधताना आमदार काळे म्हणाले की कामाच्या निधीतून दर्जेदार व योग्य काम ठेकेदाराकडून करून घेण्याचे कर� निर्देश नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांना दिले आहेत तसेच तहसील कार्यालयात सुरू असलेल्या तक्रारी जर सत्य असल्यास त्या खपवून घेतल्या जाणार नाहीत जनतेची लूट झाल्यास ती तात्काळ थांबवली जाईल नियमित कामकाज पार पाडले पाहिजे आणि कोणत्याही कारणास्तव नागरिकांकडून पैसे घेऊ नयेत अशी सक्त ताकीद तहसीलदारांना दिल्याचे त्यांनी स्पष्ट केले आज या ठिकाणी महाराष्ट्र राज्य सुवर्ण जयंती नगरोत्थान जिल्हास्तरीय योजना आणि राज्य शासनाच्या माध्यमातून एकूण साठ लाखाच्या कामांचं भूमिपूजन या ठिकाणी झालेलं आहे त्याच्यामध्ये पेविंग ब्लॉक असेल किंवा रस्ता करणं असेल हे दोन कामं या ठिकाणी भूमिपूजन झालेलं आहे जे काही कामं ज्याला प्रशासकीय मान्यता मिळते तशा तसे त्याचे टेंडर काढून त्याचे ऑर्डर जसे उपलब्ध होतील त्या त्या पद्धतीने आपण प्रत्येक कामाचं भूमिपूजन करतो आहे आणि कामं त्या त्या भागातील सर्व पदाधिकारी कार्यकर्ते चांगल्या दर्जेचे व्हावेत यासाठी त्याच्यावर लक्ष ठेवून आहेत तर नगरपालिकेला विनंती आहे का आपण चांगल्या पद्धतीचे चांगल्या दर्जाची कामं प्रत्येक काम झालं पाहिजे अशा पद्धतीचे आपण दक्षता घेतली पाहिजे आणि जर कुठे काही चुकीचं काम झालं किंवा काही कुठे खड्डे पडले तर परत ते रिपेअर करून त्या ठेकेदाराकडनं घेतले पाहिजे अशा पद्धतीची दक्षता किंवा काळजी नगरपालिकेने घ्यावी एवढी विनंती धन्यवाद हे आता त्यांनी तक्रार जी केली का अशा पद्धतीची लूट होती आहे मी जे आपले शासकीय अधिकारी तहसीलदार साहेब असे बाकीचे अधिकारी असतील त्यांना सांगितलं मग हे जी काही तक्रार याची चौकशी करावी आणि हो जर असं होत असेल तर हे कपून घेतलं जाणार नाही जर जनतेची अशा प्रकारची लूट होत असेल तर ती तात्काळ बंद झाली पाहिजे जे काही नियमात काम असतील ते नियमात झाले पाहिजे कुठल्याही प्रकारचे पैसे कोणाकडनं घेऊ नये अशा प्रकारची सक्त ताकीद त्यांना दिलेली आहे आता त्यांनी तक्रार त्यांनी आरोप जसा केलेला आहे तर तसं जर असेल तर तहसीलदारांना पण मी सांगेल का आपण हे सगळे जे काय आपण उद्योग चालू केलेले आहे हे बंद झाले पाहिजे अशा पद्धतीने त्यांना सूचना केलेली डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक शैक्षणिक राजकीय धार्मिक सहकार सांस्कृतिक कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेग घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी वेध वर्तमानाचा